माध्यमातून उमेदवार जाहीर केलेला आहे मावळचा निवडणुकीला दोन हजार चोवीस ला मी उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभा राहणार आहे आणि उमेदवार म्हणून मी उभा राहत असताना कोण उमेदवार आहे हे मी पाहिलेलं नाही दोन हजार चौदा लाचाही उमेदवार मी पाहिला नव्हता कोण समोर आहे दोन हजार चाही उमेदवार पाहिला नव्हता मी माझा लोक संपर्क काम आणि त्याच्या जोरावरती निवडणुकीला सामोरं गेलोय निवडणुकीला उमेदवार समोर कोण आहे याही पेक्षा मी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करत आहे कामाच्या जोरावरती निवडणुकीला सामोरं जाणार समजा आपल्याला पुन्हा खिचून आणायचं आहे की जबाबदारी संजी वाघेल यांच्यावर आता संजय राऊतांनी दिलेली आहे तुम्ही परत हे तुम्हाला चॅलेंज हे बघा शेवट कुठल्याही निवडणुकीमध्ये मतदार हा ठरवतो कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला निवडून द्यायचं नाही मावळच्या जनतेने हा विचार शंभर टक्के केलेला आहे तो कामाला विकासाला मत देणार आहे कुणी काय बोललं म्हणून उमेदवार विजयी होत नसतो जे बोलले त्यांनी एकतरी निवडणूक सार्वजनिक लढवली का नुण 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 ते रोज बोलतात त्यामुळं त्यावर काय दुर्लक्ष करण्या करायचं आपण त्यावर जास्त काय भाष्य करणं योग्य होणार नाही मी तुम्हाला सांगतो मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये स्वातंत्र्यानंतर आदिवासी भागामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये रस्ते लाईट पोहोचवली मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा खास करून पिंपरी इंदोरच्या शहरामध्ये या शहराला दिवसाड पाणी पुरवठा होत होता मी गेले जवळपास आठ नऊ वर्ष पवना धरणातून गाळ काढला तो गाळ काढत असताना सर्वांना बरोबर घेऊन पुढले शासकीय मदत न घेता गाळ काढला आज पिंपरीचंड शहराला पाणीपुरवठा रोज मिळतोय हे पिंपरींचोड शहरातली जनता जाणून नये या शहरात मी आंदोलन पुकारलं सर्वसामान्य न माणसाला घराला न्याय देण्याची प्रक्रिया केली शास्तिककर माफ करण्याच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी साहेब यांनी निर्णय घेतला जवळपास साडेचारशेच्या कोटीच्या वर सर्वसामान्य गरीब माणसाला न्याय मिळालेला आहे जे एन पी टी पासून पनवेलपर्यंत रस्ता जाम होत होता कंटेनर तासोन तास उभे राहत होते त्या ठिकाणचा रस्ता मान्य गडकरींच्या माध्यमातून केला त्याला देखील न्याय देण्याची भूमिका घेतली तळेगाव ते शिक्रा चाकण शिक्रापूर या मार्गाचा डीपीआर मंजूर झाला आहे त्याला केंद्र सरकार आता मंजुरी देत आहे वाकडपासून जाणारा चांदी चौकाचा मार्ग जवळपास साडेआठ किलोमीटरचा सा आपण ओरेड पूल उभा करतोय ते बघा विकासाच्या माध्यमातून आपण जनतेसमोर जातो पिंपरी चिंचवड शहरातली मेट्रो ही पिंपरी चौकामध्ये पर्यंत येत होती त्याला निगडीपर्यंत नेण्याच्या संदर्भामध्ये त्याला मंजुरी घेतली शेवट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून केंद्राच्या योजना राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून राज्य सरकारच्या अनेक योजना या शहरापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलेलं के आहे आणि माझी नाळ सर्वसामान्य मतदारापर्यंत माझा डायरेक्ट अप्रोच त्या सर्वसामान्य मतदारापर्यंत त्यामुळे मी कुणाच्या आव्हानाला भीक घालत नाही ठरवलेलं आहे त्यामुळे कुणी काय म्हणलं याही पेक्षा नेते तुम्हाला या संदर्भात सांगतील प्रश्न असेल की मावळची उमेदवारी मिळेल म्हणून संजोग वागेरे शिवसेनेत गेलेले आहेत प्रत्यक्ष निवडणुकीत तुमच्यासमोर उद्धव वगैरे वागेरे हे आव्हान असू शकतात काय वाटते म्हणजे ते आता तुम्ही ठरवा किंवा मतदार ठरवतील मी बोलणार नाही किंवा का तरु� कुठल्याही विरोधी पक्षाचा उमेदवार हा उमेदवार असतो आणि उमेदवारावर व्यक्तिगत स्वरूपामध्ये बोलणं हे मी कधी करत नाही आणि मी व्यक्तिगत स्वरूपामध्ये कुणावर किरका टिप्पणी करणार नाही अठ्याहत्तर टक्के दोन हजार चोवीस चा निकाल लागेल त्यावेळेस तुम्हाला कळेल की आप्पा वारण्याची हॅट्रिक झाली दादांनी जर आग्रह धरला महाराष्ट्र हो संघाच्या मतदारसंघाच्या बाबतीमध्ये या मावळ लोकसभा मतदार मतदारसंघाच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाचे केंद्राचे वरिष्ठ नेते राज्याचे वरिष्ठ नेते शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे यांनी निर्णय घेतलेला आहे त्यामुळे त्याच्या संदर्भामध्ये मी अधिक बोलणं उच्च ठरणार नाही